पाणी पाणी निघाली पडी.
हो.
अंडे.
अंडा
म्हणजे पडली असती ना, असा विषय नाही.
समजलं.
हे आपण डेमो दाखवत आहोत.
जागेवरती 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 ते पलटून गिर बा.
आपण डेमो दाखवत आहोत फक्त.
पण मी याचा हे अनुभव, याचा अनुभव मी स्वतः केला आहे.
अंडा संजीवक म्हणते याले.
हे वावरात आहे मी स्वतः केला आहे.
पिकाच्या तुम्ही असे टाका थोडीशी. आकाश, तू असा आहे. उंच आहे हा. उंच आहे, त्याच्यानं काही हरकत नाही. अंडा संजीवक म्हणजे पिकाच्या वाढीसाठी एका औषधीमध्ये तीन कामं करते. जसं ताक आहे, ताक हे नत्राची कमतरता पूर्ण करते, तसंच बुरशीनाशक म्हणून हे काम करते. त्याच्यामध्ये आपण अंडे टाकत आहोत. अंड्यानं काय, पिकाला एक प्रोटीनही मिळते. दुसरी गोष्ट म्हणजे पिकाच्या फुलाची, फळाची आणि पिकाची या तिन्ही याची चकाकी चांगली असते, दाण्याची वाढ होते.
कोणत्या कोणत्या पिकावर?
कोणत्याही
सगळ्याच पिकावर.
सर्वच पिकावर.
कोणत्याही पिकावर झालं.
ऊसापासून संत्रा, मोसंबी कायच्यावरही वापर करू शकता. तुमच्या ज्वारीवर सुद्धा वापर करू शकता. त्याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला गूळ. तर हे 1 एकराचं प्रमाण सांगतो सगळ्याले. 1 लिटर ताक घ्यायचा आहे, 5 अंडी. अंडी गावरानी घ्या, फारम घ्या, कोणती घ्या, फक्त कोंबडीची घ्या. 5 अंडी. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे 200 ग्रॅम गूळ. 200 ग्रॅम गूळ, 1 लिटर ताक, 5 अंडी. हे अंडी फोडून याच्यामध्ये डबकीत टाकायचे. 4 दिवसासाठी आपल्याला असं पॅक ठेवायचं आहे. पूर्ण एकजीव करायचं, 4 दिवस ठेवायचं. 4 दिवसानंतर याला आपण वापर करू शकतो. तर 4 दिवसानंतर तर तिथून आपण त्याचा 6 महिन्यापर्यंतही त्याचा वापर करू शकतो. म्हणजे काही कारणानं जर वापरणं झालं नाही तर 3 महिन्यात हो, 2 महिन्यात हो, 6 महिन्यात हो, 6 महिन्यापर्यंतही आपण याचा वापर करू शकतो. फक्त याला काय, जेवढे दिवस तुमचे वाढल तेवढ्या याच्यात तुम्हाला फक्त त्याची काळी फिरवा लागेल. 4 दिवसपर्यंत तुम्ही नाही फिरवली तरी चालते, अशी डबकी हलवली आणि ठेवून दिली तरीही चालते. 200 मिलीचा वापर करायचा आहे, म्हणजे एका लिटरमध्ये आपले 5 पंप आपले झाले पाहिजे. हे झालं 1 एकराचं. याले फुल अवस्थेत वापरू शकतो. पीक कपाशी असो, सोयाबीन असो, तुमची तूर असो, चना असो, गहू असो, कोणतंही पीक असो, त्याच्यावर आपण लहानपणापासून याचा वापर करू शकतो. कितीही फवारण्या याच्या तुम्ही करू शकता.
हे आलं का लक्षात?
हो.
कठीण आहे का?
काही विचारायचं असेल तर आणखीन विचारून घ्या आता.
हो, झाकण लावून.
त्याच्यात राहते गुळ, गुळा राहते नाही, त्याच्यात जे मुंगी येते, त्याची किडा राहते, कीड.
आता कसं आहे, आपल्या शेतातने मुंगी माकोडा राहिलेला नाही.
टिकत नाही.
काका.
हा? मुंगी माकोडा त्यांना तयार होते. दुसरी गोष्ट कसं आहे का, जैविक औषधी आपली कोणतीही तयार करायची म्हटलं, तो गुळ जेवढ्या लवकर औषधी तयार करते, तेवढ्या लवकर दुसऱ्या ह्याच्यात तयार होत नाही. म्हणून गुळ आपल्या प्रत्येक औषधीचे गुळ आहे.
थोडीशी बारीक लहान थोडं.
नाही, नाही, राहू दे, राहू दे, तेवढी, तेवढी.
थोडंसं दूर सरकून जा, दूर सरकून.
बरं. हे कुठं आहे?
थोडंसं दूर सरकून जा.
सल्फर कुठं आहे?